आजोबांची मिशी भारी दिसते अशी. आजोबांची मिशी भारी दिसते अशी, येईल का मलाही अगदीच तशी. आजोबांची मिशी भारी दिसते अशी. पुठ्ठ्यावर रंगवून पाहू का अशी, बाहुलीची वेणी दिसेल का जशी. आजोबांची मिशी भारी दिसते अशी. कणसाच्या केसांची जुडी करू अशी, नारळाची शेंडी दिसेल का जशी. आजोबांची मिशी भारी दिसते अशी. कापसाची गुंडी चालेल का अशी, रेशमाची लडी दिसेल का जशी. आजोबांची मिशी भारी दिसते अशी. गवताची काडी पकडू का अशी, लावूया का माऊची शेपटीच अशी. आजोबांची मिशी भारी दिसते अशी.
हत्तोबा आणि सूर्योबा ही चिऊकाऊची दोन पुस्तकं नक्की वाचा.